नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा आलू रानात आणि गवार तोडाय चालू आहे ह्यांची. बघा ह्यांनी तर किती गडबड करायला लागली. तर आज दुपारची गाडी आहे हो, त्यामुळं त्यांची गडबड चालू आहे. काल मी थोड्या तोडल्या होत्या, पण शेंगा भरपूर लागल्या असल्यामुळं पटापटा उरकतं घ्यायचं आहे आणि घालवायचे शेंग म्हणल्यावर मालकाला काय दम निघतो काय. हो किती गडबड आहे, पटापटा पटापटा काम चालू आहे नुसतं. आणि स्वतः करणार ती करणार, दुसऱ्याला पण बसू देणार नाही. सकाळ सकाळ रानात आणले बघा, साडेसात वाजले ते. मला म्हणलं पटकीन घरचा आवर, चहा ती पी आणि चल पट दिसणं शेंगा तोडूया. अशी माणसं आहे ती बघा. गेलती माहेरला तर दोन दिवस राहूसुद्धा दिलं नाही. मी म्हणलं होतं राहते अहो दोन दिवस, अण्णा मागं लागलं होतं, नावा मागं लागलं होतं. नावा म्हणला अहो दाजी तुम्हाला परत तिला सोडा येतो, नुसतं सोडून तर म्हणजे राहू द्या म्हणला तर नको, तिथं लय कामं पडली ती, घरची कामं भरपूर आहे ती, हरभरा काढायचा आहे, शेंगा चालूच आहे त्या. चार दिवस असं गेलं नाही की शेंगा हाय अशी येते बघा. ती कसं आहे खालनं तोडत आलं की ती वर बहरच येतोय त्याला, त्यामुळं मला पण राहून चालत नाही. तरी पण त्यातनं म्हणलं होतं एक चुटका हाणावं बस राहावं म्हणलं होतं, पण तुमचं दाजी काय मला राहू देत नाही. तर जाऊ द्या, माहेर जाय राहायचं म्हणलं की सुख मिळतं असं वाटतं, म्हणून म्हणलं होतं दोन दिवस राहावं तर नाही. काय नाही सांगून उपयोग, त्यांचं पण प्लॅस्टर प्लॅस्टर चालू आहे, ही म्हणजे सलाप ओतून झालं या, प्लॅस्टर करायचं आहे आता आणि फरशी पण टाकायचं, मग काम सगळं संपतं या. आणि उन्हाळ्यात सामान करायचं होतं, अण्णा म्हणत होतं तिथं एकटी पोरगीला घेऊन कुठं काय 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 करायची, थांब म्हणलं इथंच करून ती व्यवस्थित नाही, कुरुड्याचा पण लगेच असतो, मग एका दोघीचं काम नाही, त्याला लागते ती माणसं. मग तिथं आमचे आय हाय, भाऊजय हाय, मग मी हाय, मी हाय झाली, तिथं आमची एक चुलती आहे, मग आम्ही सगळ्या करू करून ती घेऊन आली असती. म्हणून अण्णा थांब म्हणत होतं, शेवाळे आणतो म्हणत होतं करून मिशनीवर, घरचंच गहू आहे तर त्यामुळं आणतो म्हणत होतं. इतकं सांगून शिकवून तरी पण काय ठेवलं नाही बघा. होय वा, का ठेवलं नाही मला?
हम्म. इथं शेंगा कोण तोडायचा?
इथं शेंगा कोण तोडायचा आहे. आणि बघा इकडं भाव आले त्या. भाव शेंगा बिंगा तोड लागता का, का नुसतं उभा राहिला कमर हात देऊन?
सकाळपर्यंत हाय की काम काय झालवट आहे, वरण काढी बघायची आहे. पुन्हा कोण नाही म्हणतं पितंय का पुन्हा टाइम आहे की.
हा हो का, नाही म्हणत नाही तर लय आमचं नंद आहे बघा, पण भावाच्या भावापेक्षा मोठा आहे तर बघा.
हा.
इतकं म्हणजे सांभाळून तर घेते तर बोलते तर भांडते तर, पण रुसली की येणार म्हणणार का रुसली आ बोलली नाही. ज्या दिवशी त्यांना मी बोलली नाही त्या दिवशी तर हमखास मिळून म्हणणार तुम्हाला त्या टायमाला बोलली नव्हती. आणि तसंच झालं बघा, काल ह्यांच्याकडे आल्यावर मी त्यांना बोलली नव्हती तर मला लगेच त्यांनी इशारा दिला की तू बोलली नाही बघा. वहिनीला पण सांगितलंय, वहिनीकडेच पण ह्यांनी गेलतं सकाळ सकाळ, म्हणलं तायस थोड्या शेंगा तोड लाग, तिला काय एकटीला होयाच्या नाही त्या. तर वहिनी म्हणल्या सकाळची वेळ आहे, झाडून लुटून असते, जनावर आहे ती त्यांचं. मग भाचा पण आहे बघा आमचा, शाळेला म्हणजे कॉलेजला असल्यामुळं डबा ते करावा लागतो या. मग सगळं आवरलं की येते म्हणले त्या, तोपर्यंत आपलं चालू राहू द्यावं. तरी बघा भाऊ आले तरीच तरी करू लागते. तर चहा पाणी केलं का नाही का लगे इकडं झालं बोलवलं म्हणून.
पाणी नाही झालवट केलेली आहे. आता त्यानं मेवण्यानं फोन केला मला, भाऊजी इकडे म्हणला. मी म्हणलं काय कराय त्याला लागणे असेल त्यांना जमलं.
हां
मला बी आता फोन आलता. मी म्हणलं कुठं आहे तू? हाय बाग ह्याचा तू शेंगा तोडतोय तो राजू तुझ्याकडे.
हां
म्हणलं काय होते काय नाही विचारून बघायची काम मोहर झालं तर मोर आपल्या काम आणि काय आहे.
हां ती काम म्हणजे घ्यायचं, लागवड घ्यायची म्हणते ते.
बसून काय करा बसून
मग वहिनी हाय त्याच, भाव हायतच, ह्यानी मी अजून कोण तर दोघं बघून आपलं काय तर करत राहायचं व. केल्याशिवाय तर फळ आहे का? केलं तर कष्टाला यश आहे म्हणले होते मी. हो का, चालूच आहे त्यांचं पण, ह्यांचं पण चालू आहे. वहिनी पण येतेल्या, मग करायचंच आहे. ताईला घरी बसवून आलोया. कुठं व इकडं तिकडं फिरतं नुसतं.
पोरगी तर आली हां मोहरा आत्या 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 भांडे कसा आहे म्हणजे आत्या भांडे कसा आहे ते
पुढं आली काय वहिनी? बघा इथं आहे म्हणून तिथं आहे बघा. बघा आत्या आत्या करत गेलं या इतकं ती तर.
म्हणून वा वाढदिवसाला मला घेऊन जाय म्हणते आज पाच वाजता मी येणार आहे.
आमच्या भाचीच्या मुलीचा वाढदिवस आहे बघा, गार्डीला जायचे त्या वहिनी. मग संध्याकाळी बड्डे असल्यामुळं दुपारी जाणार आहे त्या. तर
तीन वाजता कधी या म्हणून सांगितले, या बसा.
बघा तीन वाजता कधी
मग ती पोरगी तर येऊन बसली.
तिला लय आवड आहे व, कुणाचा बड्डे असला की ती लगेच जायचं म्हणते. मग बरोबर तिकडं जाऊन वहिनीच्या मागं लागली असेल, कारण वहिनीने दोन दिवस तिला आधी म्हणजे नादी लावलं होतं तुला पण नेते म्हणून. मग बरोबर तिथं गेली बघा. आज ताई जाती म्हणायचं वहिनी संग. आणि आमच्या भाचीच्या मुलीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बघा. आणि चला भेटूया फुलेडीमध्ये.